जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज गौरी गणपतीचा 6वा दिवस आहे, म्हणजे विसर्जनाचा दिवस आहे. आज संध्याकाळी आत्ता म्हणजे 4 वाजत आलेत. आम्ही आता गणपतीचं विसर्जन करायला जाणार आहोत. जे सकाळी साफ केलेलं तिकडे मांडावर तळीच्या इकडे, तिकडे आता आम्ही जाऊन विसर्जन करणार आहेत. आता थोड्या वेळात आमच्या वाडीतले सर्व गणपती बाहेर काढतील 4 4:15पर्यंत, आणि मग आम्ही विसर्जनाला घेऊन जाणार आहोत गणपती. तर आमच्या वाडीतले 25-26 गणपती आहेत, सर्व एकत्र घेऊन जाणार आहोत. एकच गणपती फक्त अनंत चतुर्थीपर्यंत आहे प्रीतमचा, आणि बाकी सर्व गौरी गणपतीचेच गणपती आहेत आमचे सर्वांचे. तर आम्ही आता सर्व चाललो आहे तिकडे. 6 दिवस एकदम वातावरण आनंदमय वातावरण होतं, पण आता एकदम ऊर भरून आलं आहे, गणपती निघालेत. कारण 6 दिवस कधी कसे गेले काय समजलेच नाही. मुंबईवरून येताना एवढे मनात आनंद होता ना की काय सांगू शकत नाही, म्हणजे शब्दात तो सांगूच शकत नाही आनंद, एवढा आनंद होता. पण आज खूप दुःख होतं आहे, गणपती विसर्जन आहेत, गणपती चाललेत. तर 2 दिवसांपरत मुंबईला जायचं आहे. जड अंतकरणाने मुंबईला जावं लागेल. आणि आता आम्ही विसर्जनाला चाललो आहे. 6 दिवस भजन, आरत्या, फुगड्या, नाच हेच चालू होतं. हे 6 दिवस कधी गेले समजलं नाही. गणपती कधी आले आणि कधी गेले हे समजलंच नाही. गणपती बाप्पा
हो या.
लवकर या. ठीक आहे, ये ना, तुला कळतंय ना. मकरातून आम्ही आमची आता गवर गणपती बाहेर काढलेली आहे. आता थोड्या वेळानं बाहेरून आवाज येतील आमच्या वाडीतल्या पोरांचे, चल म्हणून, तेव्हा आम्ही मग आता निघणार आहोत तिकडून. ए झालं काय, झालं काय? हा आवाज दे तिथं उभी राहून, आवाज दे, आवाज दे, झालं की.
इकडून जाऊया.
बाकी नंतर बाकीच्यांची पण घ्या.
मोरया. ह्या बारक्याला तुझीकडे घे.
इकडे इथं गणपती हा, तिकडे सरकार जरा.
कोपरा बघा, कोपरा बघा, कोपरा कोपरा.
गणपती बाप्पा.
अरे सुरी घेतलीस काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
नंतर जरा ते भाताच्या इथले घे.
गणपती बाप्पा.
अरे बोलतात ना कोण काय तू ओरड ना. मागचे आपले सर्व गणपती येऊन तिथं.
आमचं पण आलं बरे थांब.
थांब, तू कुठं जातो कोण?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
अरे हा फोटो काढतो, डोळ्यावर पट्टी बांधलेस.
ये ये पुढे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
पप्पू मी येतोय का त्याच्यात?
ही सगळी भात शेती दिसली पाहिजे, असा फिरव.
हा, असं फिरवत असशील.
हा.
तिकडे, हा तिकडे फिरव. काका बघा बरं.
भात शेती सगळी दिसली पाहिजे. ही फुलझाडं, ही तिरड्याची, सोनकळीची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
हे असे आडवे लावूया.
तिकडे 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 तिकडे.
तू लावतोय.
जा तिकडे.
व्हिडिओ घेते सांगायचं ना.
दे.
बाप्पा मंगल मूर्ती.
मी पाण्याला जाते, तू रडू नको बाला. मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते, न पाणी भरून मी येते. पाण्याला जाते, न पाणी भरून मी येते.
पिंपळाच्या पारी नामदेव भजन करे, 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 भजन करे, भजन करे, नामदेव भजन करे, भजन करे, भजन करे, नामदेव भजन करे. मला अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. मला अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. मला अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. गोपाला गोपाला रे, हरे नंदलाला, हरे नंदलाला मोहन मुरलीवाला, गोपाला गोपाला रे, हरे नंदलाला. गोपाला गोपाला रे,
चंद्रभागेला पुराला पाणी लागले वड्याला. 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 रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला.
आपलं कुठे आहे?
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा.
हा बस बस बस, बिट्टू सोबत जा, बिट्टू सोबत जा. बघा पाठी आहे तिथे उभा राहा मध्ये, पुढे जा, पुढे जा, त्या याच्यासोबत राहा.
चल.
आलो आलो.
चपला इथेच राहू दे.
हा ठेव की.
मी इथेच ठेवतो.
तेव्हा माझ्या पण घे ना. अबा अबा माझ्या घे ना.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
हा.
गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
पिशवी घ्या ना, मानवी पडली, मानवी नाही चालवणार. माझी पण
मी तेवढं जातो.
आरामशीर आरामशीर. असं रात्रीच मोह करायला.
सावकाश त्याला ये माझ्या मागणे. ए ए माय मागून.
थांब.
हा बापू
हा
नाही, माझा फोटो आला पाहिजे.
माझ्या हातात अटकव. ठेवते तिकडे टाकते. ही काढायची ही पडली इथं ठेव.
मोरया. मोबाईलचं काय करू नको.
ए थांबाय.
हा.
ते थांब गप, थांब दे काढ. गेला भाव. मोरया मोरया मोरया. प्रशांत काढतोय आता, काढतोयस का आता? की काढू? झोपव ना आमच्या काढतो. मोरया.
गणपती विसर्जन झालेलं आहे आमचं. गणपती विसर्जन करून आलेलं आहे. आता एकदम दीपाचा आणि माझा चेहरा एकदम पडला आहे आता, गणपती विसर्जन झालं आहे पण, आणि जरा दमलेलो पण आहेत. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना. गणपती बाप्पा मोरया.